काही माणसं समाजात अशी असतात जी माणसापलीकडची माणुसकी जपतात. जात धर्म काहीही न बघता प्रत्येकाला आपलं मानून सेवा करतात. आज आपण पाहणार आहोत अशाच एका माणसाबद्दल, डॉक्टर सदाशिव कुंदेन. डॉक्टर कुंदेन गरीब आणि गरजू लोकांच्या शेवटच्या प्रवासासाठी मदत करतात. रक्ताची गरज असलेल्या रुग्णांसाठी ते तत्पर असतात. आपण त्यांना वृद्ध किंवा गरजू व्यक्तीला मदत करताना पाहू शकतो. रुग्णांना रक्त देताना आणि हॉस्पिटलमध्ये डॉक्टर व सहाय्यक काम करताना त्यांचं कार्य लक्षात येतं. रक्ताची गरज असलेल्या रुग्णांसाठी डॉक्टर कुंदेन नेहमीच तत्पर असतात. कोणत्याही जाती धर्माची पर्वा न करता प्रत्येकाला मदत करणं हेच त्यांचं ध्येय आहे.
ससून हॉस्पिटलमधनं समाजसेवा अधीक्षक किरण कांबळे म्हणून माझे मित्र आहेत, त्यांचा मला फोन आला होता की माझ्या वॉर्डमध्ये उत्तर प्रदेशवरनं गोरखपूर खुशीनगरवरनं एक पेशंट आलेले आहेत आणि नवरा बायको आहेत, त्यांच्या मिस्टरांचं डेथ झालेलं आहे आणि त्यांची आर्थिक परिस्थिती हालाकीची असल्यामुळे त्यांना मृतदेह गावी घेऊन जाणे अशक्य आहे आणि अंत्यसंस्कार करण्याचीही त्यांची ऐपत नाही आहे. तर या संदर्भात मला आपली थोडीशी मदत हवी म्हणून फोन आला होता. त्याप्रमाणे मी ससूनला गेलो आणि त्या सर्व सोपस्कार करण्याची तयारी त्यांना दाखवली. त्याप्रमाणे तिथलं सगळं औपचारिक आटपून मी ते मृतदेह त्यांना घेऊन, नातेवाईकांना घेऊन मी वैकुंठ स्मशानभूमीत जाऊन ते अंत्यसंस्कार करून आणलं आणि त्यानंतर त्या महिलेला गावी जाण्यासाठी सुद्धा थोडं हेल्प करून त्यांना गावी पाठवलं.
त्यांच्यासोबत अस्थीही तुम्ही पाठवल्या आणि गावाकडे जायचे सुद्धा पैसे नव्हते, आर्थिक परिस्थिती अगदी बेताची होती, अंत्यसंस्कार करण्याचे सुद्धा पैसे नव्हते त्यांच्याकडे. हे सगळं तुम्ही केलं, नेमकी काय भावना होती? यानंतर प्रश्न असा की कुठल्या क्षेत्रात तुम्ही कार्यरत होतात आणि ही समाजसेवा जी आहे जी घडते तुमच्या हातून, तर काय यामागे काय नेमकं वाटतं आणि कसे आलात तुम्ही? तुमचा प्रवास थोडक्यात सांगितला तर बरोबर.
त्यांची आर्थिक परिस्थिती हलाखीची असल्यामुळे तर ते अंत्यसंस्कार करण्याची जबाबदारी मी माझ्या पदरमोड करून मी केलेली आहे आणि त्यांना अस्थि विसर्जन करणेही अशक्य असल्यामुळे त्या अस्थि मी वैकुंठ स्मशानभूमीमध्ये लॉकरमध्ये ठेवलेले आहेत आणि ते 21 तारखेला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी त्या अस्थी मी विधिवत पूजन करून विसर्जन करणार आहे. आणि मी गेली 38 वर्ष रक्तदान, नेत्रदान, अवयवदान आणि देहदानाचं काम करतो आहे आणि सर्व हॉस्पिटलमधनं माझं जाणं येणं असल्यामुळे अशा काही प्रसंग असतील तर मला हे आता जसं बेवारस मृतदेह किंवा अंत्यसंस्कारासंदर्भात मला वृद्धाश्रममधनं, हॉस्पिटलमधनं, पोलीस स्टेशनमधनं फोन येतात आणि मी तिथे जाऊन त्या अंत्यसंस्कार पदरमोड करून गेली बरेच वर्ष मी ते करतो आहे.
अंत्यसंस्कार तर एक गोष्ट राहिली, अस्थि विसर्जन जर आपण बघितलं तर बरेच मृतदेह असे असतात ज्यांची ओळख पटलेली नसते, त्यांना बेवारस मृतदेह म्हणतो. खरं तर ते बेवारस नसतात, त्यांची ओळख न पटल्यामुळे त्यांना बेवारस असं संबोधलं जातं. आणि अशा मृतदेहांच्या अस्थी ज्या आहेत त्या मोठ्या म्हणजे एक सर्वांपित्री अमावस्या जी मोठी अमावस्या मानली जाते वर्षभरातली हिंदू धर्मानुसार, त्या दिवशी त्यांचं विसर्जन जे आहे अगदी विधिवत तुमच्याकडून होतं.
अगदी बरोबर.
तर ही प्रेरणा नेमकी कुठून मिळाली आणि कशा प्रकारे गेल्या 14 वर्ष तुम्ही हे काम करताय, तर काय नेमकं याबद्दल सांगाल?
कारण माझा सक्का चुलत भाऊ शंकर कुंदेन हे गेले 20 वर्षापासनं घरातनं निघून गेलेत. ते कुठे गेलेत, काय गेलेत ते आत्तापर्यंत काही समजलं नाही. तर त्यांचंही कदाचित असंच कुठेतरी बेवारससारखं झालेलं असणार, कुठे त्यांचं डेथ झाले असेल किंवा काही, तर त्यांचा काही सोपस्कार आम्हाला कोणाला करता आलं नाही. आणि आमच्या राष्ट्रीय कला अकादमी आणि पुणे महानगरपालिका क्षेत्रीय कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने गेली 14 वर्ष आम्ही बेवारस मृतदेहांच्या अस्थींचं विधिवत पूजन करून विसर्जन करतोय. तर सर्व पितृ अमावस्येला मोठ्या प्रमाणात आम्ही हे कार्य करतो आणि समाजातल्या विविध घटकातील लोकांना, सर्व जातीच्या धर्माच्या लोकांना आम्ही एकत्रित बोलवून त्यांच्या समक्ष करतो. त्याच्या मागचा उद्देश एवढाच आहे की आज आम्ही या पुण्यात घडलेल्या असल्यामुळे पुण्यातल्या गोष्टी आम्ही करतोय, पण इतर गावामध्ये सुद्धा हे प्रश्न असतील तर इतर गावातल्या लोकांनी सुद्धा पुढाकार घेऊन पुढं यावं आणि ह्या गोष्टीसाठी त्यांनी थोडासा हातभार लावावा. त्यांना जी काही मार्गदर्शन मदत पाहिजे असेल ती मदत आम्ही तयार करायला तयार आहोत.
गेल्या 14 वर्षापासून डॉक्टर कुंदेन अमावस्येच्या दिवशी बेवारस मृतदेहांचे सामूहिक अस्थि विसर्जन करतायत. हे कार्य समाजातील माणुसकीची खरी झलक दाखवते. डॉक्टर कुंदेन फक्त सेवा करत नाहीत, ते माणुसकीच्या ध्यासावर जगतात. गरिबांचा आधार होणं, रक्ताची मदत करणं, बेवारस मृतदेहांचे सामूहिक अस्थि विसर्जन करणं हे सर्व त्यांच्या हृदयाचे कार्य आहे.